नमस्कार अमरावतीकरांनो, चला तर आज आपल्या अमरावती शहरामध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. ही प्रॉपर्टी आहे एका घराच्या स्वरूपात. तर चला या घरामध्ये जाऊन बघूया कशा प्रकारे घर बांधकाम केलेलं आहे. तर या प्लॉटबद्दल बोलायचं म्हणजे हजार स्क्वेअर फूट प्लॉटमध्ये जवळपास तेराशे स्क्वेअर फूट बांधकाम केलेलं टू बी एच के घर पंचावन्न लाख रुपयामध्ये विक्री आहे. या घराचं लोकेशन आहे स्कूल ऑफ स्कॉलरजवळ आणि या घराची किंमत पंचावन्न लाख रुपये इतकी ठेवलेली आहे, पण कमी जास्त किंमत होऊ शकते. बघू शकता या घराचं इलिव्हेशन बाहेरील. या ठिकाणी car parking, two wheeler parking, separate borewell, एंट्रीला लोखंडी गेट, वरचा पोर्चमध्ये पी you see बसवलेला आहे. बघू शकता या ठिकाणी एक छोटीशी झाडं लावण्यासाठी कॅरी बघू शकता. वरतं कथ्थ्या कलरमध्ये असलेली पी you see. हॉलचा दरवाजा सागवानचा आहे. हॉलला लागून एक विंडो आहे बाहेरूनच, जे की लोखंडी फ्रेममध्ये पांढऱ्या ॲल्युमिनियम विंडोमध्ये बसवलेली आहे. हे बघू शकता झाडं लावण्यासाठी असलेली कॅरी, कार पार्किंग. तर चला या घराच्या आतमध्ये जाऊन घर कशा प्रकारे आहे तर बघूया. घराच्या आतमध्ये आलो असता सागवान दरवाजा सगळ्यात पहिले आपल्याला पाहायला मिळेल. नंतर वरती बघितल्यास पी ओ पी, खाली जवळपास पांढऱ्या कलरची टाईल्स बसवलेली आहे. खूप मोठा असा सोळा बाय बाराचा हॉल आहे आणि पी ओ पी सिम्पल प्रकारे केलेली आहे. पी ओ पीमध्ये कलर केलेला नाही आहे आणि घराला पण कलर नाही आहे. बाहेरून एलिव्हेशनला थोडाफार कलर दिलेला आहे. तर हा सिम्पल असा साधा हॉल आहे, ज्यामध्ये एक विंडो, एंट्रीचा एक मोठासा दरवाजा सागवान स्वरूपात. हे ग्रॅनाइटच्या फ्रेममध्ये हा दरवाजा आहे, जो की आपण घराच्या आतमध्ये जातो किचनमध्ये आणि शेवटच्या बेडरूममध्ये. बघू शकता अशा प्रकारे या घराची किचन आहे, जे की फर्निचरमध्ये आपल्याला किचन रॅकामध्ये दिलेले आहे. वरतं पण पी ओ पी आपल्याला पाहायला मिळेल. खूप सुंदर अशी या घरामध्ये वरती सिंपल आणि साध्या स्वरूपात पी ओ पी केली आहे. किचनमध्ये आपण एक बेसिन बसवलं आहे, वरती दोन छोटे छोटे नळ आहे. किचन ओट्यावरती जवळपास तीन ते चार फूट टाईल्स आणि किचन ट्रॉली दिलेले आहे. किचनच्याच बाजू बाजूला असलेला एक कॉमन संडास बाथरूम आहे आणि बघू शकता भारतीय पद्धतीचा आहे हा पण संडास. सोबतच असलेला वॉशिंग एरिया आपल्याला पाहायला मिळेल या ठिकाणी. तर शेवटी पण काही जवळपास जागा आपल्याला वापरण्यासाठी ठेवलेली आहे.
या ठिकाणी घरील घरातील कपडे, धुणे, भांडे होऊ शकते. अशी मोठ्या प्रमाणात जागा आहे त्या ठिकाणी. तर बघू शकता या ठिकाणी आपल्याला सर्व इथून दिसेल. ही बेडरूम आहे, बघू शकता हा बेडरूम आहे. बेडरूम पण पांढऱ्या कलरमध्ये कलर केलेले आहे, सिंपल आहे. या ठिकाणी पी ओ पी नाही आहे आणि एक सज्जा लेंटर दिलेला आहे बेडरूममध्ये. बघू शकता एक सज्जा लेंटर आणि एक विंडो आणि किचनमधूनच घराच्या वरती जाण्यासाठी पायऱ्या दिलेल्या आहे, ज्या पायऱ्याला ग्रॅनाइट बसवलेला आहे. बघू शकता स्टीलची फ्रेम पण या ठिकाणी पायऱ्याला बसवलेली आहे. तर वरता आलो असता दोन दरवाजे आहे, एक जो बेडरूममध्ये जातो आणि दुसरा वरील गच्चीवर जातो. तर ही गच्ची अशा प्रकारे ओपन ठेवलेली आहे आणि वरच्या रूमला पण प्रायव्हसी दिलेली आहे, दोन दरवाजे ठेवलेले आहे. आपण समोरून पोर्च बघितला असा दिसेल आपल्याला वरचावाला. यामध्ये कथ्या कलरची पी you see आपल्याला पाहायला मिळत आहे. याच्या याच्यामध्ये लाईट पण बसवलेलं आहे. जवळपास पोर्च असा आहे. या ठिकाणी ही एक वरची रूम आहे, यामध्ये मास्टर बेडरूम आहे, म्हणजे अटॅच संडास बाथरूम आहे. टाईल्स अशा प्रकारे आहे, वरती पी ओ पी पण केलेली आहे. तर बघू शकता हा वरचा हॉल आहे. तर अशा प्रकारे हे टू बी एच के प्रशस्त घर हजार स्क्वेअर फूट प्लॉटमध्ये तेराशे स्क्वेअर फूट बांधकाम असलेलं पंचावन्न लाख रुपयामध्ये विक्री आहे. ज्यांना कोणाला हे घर विकत घ्यायचं असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. आमचा संपर्क नंबर आहे अठ्ठ्याऐंशी झिरो साठ अडतीस नऊशे पन्नास. धन्यवाद.